मंचरच्या तपनेश्वर स्मशानभूमीत भीतीदायक अंधश्रद्धेचा अघोरी प्रकार. मंचर तालुका आंबेगाव येथील श्री तपनेश्वर स्मशानभूमीत पुन्हा एकदा अघोरी प्रकार झाल्याचे आज मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता उघडकीस आला आहे. यापूर्वी असे प्रकार तीन चार वेळेस झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पाहायला मिळाले. आज सकाळी दहा वाजता मंचर येथील फुटवेअर व्यावसायिक कैलासवासी अनिल थोरात यांचा अंत्यविधी पार पडला. या प्रसंगी अंत्यविधीला आलेल्या नागरिकांना स्मशानभूमीत अघोरी प्रकार झाल्याचे दिसले. सदर ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज पाहिले असता सोमवार दिनांक वीस रोजी अमावस्या असल्याने रात्री उशिरा दोन युवकांनी येऊन हा प्रकार केल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले आहे. अंत्यविधीच्या लोखंडी सांगाड्याला झेंडूच्या फुलांचा व लिंबांचा हार घालून चौकोनी लाल रंगाचे कापड, त्यावर विशिष्ट आकृती काढून लिंबू व पणत्या पेटवलेल्या होत्या. त्यावर हळदी व कुंकू टाकून नारळ पेढे ठेवून सांगाड्याच्या खाली काहीतरी जाळल्याचे दिसत आहे. तसेच लोखंडी सांगाड्याला काहीतरी बांधल्याचे दिसत आहे. ऐन दिवाळीत असा प्रकार घडल्याने अंत्यविधीसाठी स्मशानभूमीत आलेल्या नागरिकांमध्ये चर्चा व भीतीचे वातावरण पाहायला मिळाले. असे प्रकार वारंवार होत असून सीसीटीव्ही बसून देखील हा प्रकार चालूच आहे. यावर प्रशासन कायमस्वरूपी तोडगा कसा काढेल व नागरिकांमधील भीती घालवण्यासाठी काय उपाययोजना करेल हे पाहावे लागेल. Tiger Times साठी रवी लोखंडे, मंचर.